नमस्कार मित्रांनो, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज आलो आहे ॲनिव्हर्सरीला. चला बघा मग. या दोघी जणी पण आलेल्या बघा. ही खास डेकोरेशनसाठी आले, लवकर आले ही. हां, बघूया काय केलं नाही तो वरती जाऊन. चला, आम्ही फायनली पोचलोय. आणि हे बघा, कृतिकाने एवढं डेकोरेशन केलं आहे. मग काय केलं काय पाण्या, काय स्पेशल बनवलं आज? मालवणी तडका.
हे असं करायचं.
हो, मोठी आली सांगणारी, असं करायचं तसं करायचं, करत तर काय नाही हा.
स्ट्रॉ असेल ना?
जसे का रुपाची अॅनिव्हर्सरी आहे. पुढे काय खाल्ला बिल्लास की नाही? हा, खाल्ला बिल्लास की नाही?
नागिन ना नागिन.
फुगा फुगा नाही, फुगा येतो.
अरे आता मगाशी बनवलं होती. ही बघ काय करते.
इकडे अजून तयारी नाही झाली, डेकोरेशन अजून झाले नाही यांचं.
हा, ये थांब रे.
तरी 6 वाजता आले डेकोरेशन करायला.
हे दोघं 7, 7:30, 8 वाजता आले.
तर माहिती होती किती वाजता आली? ते विशाखा कुठं आहे?
मी फोनच नाही काढते, मी फोटो काढते.
हां, सोबत या.
इकडं यायला लागलं.
हा हो, या बाबा. नाही
गलीचं वरती नाही का बाजूलाच बिल्डिंग आहे ती.
आणताय ना आता, आणताय ना.
सांगू कसं आता येते मी.
बघा अॅनिव्हर्सरीची गिफ्ट बघा. दोघांनी एका दुकानातून उचलले वाटतं. एका दुकानातून उचलले.
हा, फिरवा पाहिजे ना? फिरवा.
आ? माझ्या कापायचं.
मी बॉटल पकडते.
काय
अरे बोला तरी.
पोरा गेली सगळी.
काय?
Anniversary, happy anniversary.
काय बोलत नाही, टाळ्या तरी वाजवा.
ह्याला गाणंच नाही बनवलेला. मोबाईल तरी लावायचा.
मला मला बोलायला मी लग्नाचे गाणे तरी बोललो असतो.
म्हातारी गाव
हो बुवा, नाव पण घ्यायचं आहे तुम्हाला.
आता काय करू? तसंच ठेवायला
अरे त्याच्यात नका बघू, याच्यात बघा.
बघा यांचे पण anniversary आहे आज.
असा हसत राहा माझा वर्षभर हसायला मिळेल.
नाव घ्या आता
बोरावाली कुठं आहे?
बुवा, नाव घ्या.
नाव काय आता म्हातारा?
घ्या हो,
ठेवा बाजूला.
यो कापायचे खाली.
घ्या हो, हो घ्या, एवढी बाबा घाई करू.
ओय, त्यांना बोला आतमध्ये.
नाव घ्या,
ए
नाव घ्या
अगोदर सांगत असं पाठ करून ठेवला असता ना.
आता, आता करा.
अहो बोला.
शंकराच्या पेंडीवर भेल घालते वाकून, तानाजी भरतरांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हो हो, तुम्ही आता बुवा, तुम्ही बुवा, तुम्ही हो
अ दादा हात लाव.
बुवाने नाव पाठ नाही करून आले.
ओ तुम्ही नाही घेतला.
हो नाही नाही, घसाचा संबंधच नाही. हो हो बुवा पूजेला घेतला तो. बुवांची घाई आहे केक कापायची.
ए मायको, ही चिटिंग केली.
बघा इकडे केक खाण्यात मग्न आहेत. चला आता केक कटिंग झालाय आणि तिकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे बघा. हे बसले. बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे. व्हेज बिर्याणी आहे ना?
Yes, veg.
हे व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज. हे बघा हा माकड नॉनव्हेज खायला आला. ते बघा इकडे बिर्याणीची व्यवस्था सुरू आहे.
तो पेपर काढा, पेपर काढा आणि
हे लहान पोरं, लहान पोरं जेवायला बसले बघा. हा एक, हा मोठा लहान आहे तो तिकडे पण. हा पण लहान आहे बघा.
हे चुकीचं आहे हा. हे चुकीचा आहे.
चुकीचा तर चुकीचा गेला रे.
तुझी व्हिडिओ पण स्टोरीला लावतो
तुला घेऊ. ते हा लहान माणूस आहे, हा लहान माणूस.
हे चुकीचं आहे. काय हे चुकीचं आहे?
भात नाही पण रायता का?
काका कुठे गेलं?
मलाच बसायला लागला आता.
थांब, तू बस, तुझी व्हिडिओ काढतो.
हा.
व्हिडिओ काढायला आपणच भेटू ना.
अरे त्यांची पण काढली मान्याची.
फॉलो गाइस, फॉलो. देखो, भुक्कड़ की तरह खा रहा है.
ए, त्याला बोलते ना, तू काय, तू पण भुक्कडच आहेस. हे बघा, इकडे बाजूच्या घरामध्ये आम्ही आता जेवायला आलेलो आणि पहिली कोण आले असेल? हे बघा ही.
नाही नाही नाही, पहिला
सपना पहिले आली. हा.
मी केक साठी आले यार.
हा, नाही काय माझं.
तिला केक भेटलाच.
अरे केक आणि आता चायनीज असते तर.
हाय, दिले ना. तू का कमी घेतलास?
बस डुकरा.
हे बघा, दोघांना दोघं भांडतात आता इथे जेवते वेळी पण.
जेवता आले का आमच्या घरात पण
तुझ्या बाजूला बसले.
असं ते फेमस होशील ग व्हिडिओ.
म्हणजे खादोडी म्हणतील.
सडेवाडीला रसपुरा बसले.
झाली सगळी, एवढीच होती.
खाली आहे
सीमा सीमा.
हा, आणि ती मैत्रीण.
विशाखाच्या घरी बसले.
इकडे इकडे होडका आहे इकडे.
ते अजून आहेत.
होडका.
त्यांनी
पन्हाळ्याची पण बॉर्डर आहे, पन्हाळ्याची.
पन्हाळजी आणि होडका.
इकडे कोण असेल तर पाठव मग.
आणि अनसपूरची सीमा ना, सडेवाडची ना अनसपूरची.
आपली बीचवाली आहे.
हे बघा.
ती नंतर टाक.
ती शेवटला. सर्वजण आम्ही आता जेवायला बसलोय. या जेवायला तुम्ही पण. काय? चला मित्रांनो, सेलिब्रेट करून झालं आम्ही आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.